तर राजकीय दृष्ट्या यावेळी आपल्याला दुर्लक्षित करणं चांगलं आहे, अशी प्रतिक्रिया स्टँडअप कॉमेडियन Kunal Kamraनं एक समाज माध्यमांवर पोस्ट करून दिली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलेल्या विधानावर Kunal Kamraनं ही प्रतिक्रिया दिलेली आहे. तर Kunal Kamraनं नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. नमस्कार devendra fadnavis, तुम्ही बरोबर आहात. राजकीय दृष्ट्या मला दुर्लक्षित करणं चांगलं. माझ्याकडे अवकात नाही आणि फक्त 4 लोक माझा कार्यक्रम पाहतात. कृपया मला दुर्लक्षित केलं जाऊ शकतं का? ऑक्टोबरमध्ये मी ठाणे, नवी मुंबई, मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, औरंगाबाद इथं कार्यक्रमाचं नियोजन करत होतो. जर मला दुर्लक्षित केलं जाऊ शकतं तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सेनेशी समन्वय साधा, असं त्यांनी म्हटलेलं आहे.